Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश आपल्याला जाणून घ्यायचाच आहे, पण तत्पूर्वी स्वामींसाठी काहीतरी सांगावंसं वाटत आहे आणि ते आपल्या सगळ्यांच्या वतीने आहे. कारण एखादा भक्त जेव्हा स्वामींशी जोडला जातो ना, तेव्हा ठाऊक आहे त्या प्रत्येक भक्ताची अशीच एक इच्छा असते आणि ती अशी, त्याला असं एक सांगावंसं वाटतं स्वामींना की हे स्वामी राया, तुझ्या स्मरणाने व्हावी सुरुवात, शेवटही आता तुझ्या नामानेच व्हावा. तुझ्या स्मरणाने व्हावी सुरुवात, शेवटही आता तुझ्या नामानेच व्हावा. स्वामीमय दिवस जावा माझा सारा, ऐसा आशिष स्वामी मज द्यावा, ऐसा आशिष स्वामी मज द्यावा. स्वामी भक्त हो, अगदी खरं आहे. जेव्हा आपण स्वामींची लीला जाणतो आणि स्वामींवर अगदी डोळे झाकून विश्वास ठेवतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की नाही, आता स्वामींशिवाय आपल्या आयुष्याचं काहीही खरं नाही. आपण जिवंत आहोत ते स्वामींमुळे आणि स्वामीच आता आपल्या जीवनाचा आधार आहे. म्हणूनच आता हे जीवन जगत असताना स्वामी स्वामी करण्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही आणि शेवटच्या क्षणाला अगदी मृत्यूच्या दारात असतानाही आपल्या मुखात फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ हे नावच असावं. तर नक्कीच तुमचीही अशी इच्छा असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि आजचा जो संदेश आहे तो देखील ऐका. तर चला जाणून घेऊया स्वामी महाराज आज आपल्या भक्तांना काय सांगत आहे. स्वामी भक्त हो, स्वामी महाराज आज प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे ह्या कलियुगामध्ये त्रास आणि मनस्ताप त्याच लोकांना मिळतो जे लोक कधीही दुसऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत नाही, दुसऱ्यांना सतावण्याचा प्रयत्न करत नाही. पण तरीही जर तुला कोणामुळे त्रास होत असेल तर तुझ्या मनामध्ये मात्र द्वेषाची भावना निर्माण होऊ देऊ नकोस. बऱ्याचदा तुझ्या वाट्याला आलेलं दुःख पाहून तू दुसऱ्यांप्रती वाईट विचार करू लागतो आणि दुसऱ्यांचं वाईट करण्यासाठी तू प्रयत्नही करतो. पण अरे एक गोष्ट लक्षात घे, कुणाच्या वाईट विचारानं तुझं कधीच वाईट होणार नाही, कारण तुझा कर्ता आणि करविता मी आहे आणि मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. पण जेव्हा तू इतरांप्रती मनामध्ये द्वेषाची भावना ठेवतो आणि काहीतरी चुकीचं पाऊल उचलतो तेव्हा मात्र तुझ्या कर्मांची छेडछाड तू तुझ्या हाताने करत असतो आणि मग कर्मामध्ये मी देखील काहीही करू शकत नाही. म्हणून तुझे कर्म तू नेहमी चांगले ठेवण्याचा प्रयत्न कर. बाकी तुझ्या समोरची व्यक्ती तुझ्यासोबत कशी वागत आहे, काय करत आहे, त्याचं फळ देण्याची जबाबदारी ही आमची असणार आहे.
म्हणून ती काळजी तू करू नको. तू फक्त तुझं प्रामाणिकपणे कर्तव्य करत राहा आणि आमच्यावर विश्वास ठेवत राहा. बाकी सगळं काही आम्ही पाहून घेऊ. अरे आम्हाला ठाऊक आहे की तू स्वतःला किती बदललेला आहे. तुझ्या हक्काचं, तुझ्या मेहनतीचं जे काही फळ आहे ते देखील तुला गमवावं लागलेलं आहे. पण तरीही तू काळजी करू नको. जे तुझ्या हक्काचं आहे आणि ज्यासाठी तू अपार कष्ट केलेले आहे ते आम्ही तुला मिळवून देऊ. लोकांकडून अपेक्षा ठेवण्यापेक्षा तू आमच्याकडून अपेक्षा ठेव. अरे जिथे तुझी काहीही चूक नसताना तुला सोसावं लागलं ना, तिथे तुला सगळं काही मिळणार देखील आहे याची शाश्वती बाळग. अरे घाबरतोस कशाला नकारात्मक विचारांना? घाबरतोस कशाला तुझ्या आजूबाजूच्या वाईट परिस्थितीला? अरे अशा परिस्थितीला आणि नकारात्मक विचारांना अगदी धिटानं सामोरं जायचं आणि त्यांना एकच सांगायचं की तुझ्या पाठीशी तुझी ही स्वामी माऊली उभी आहे. अरे आम्ही आमच्या भक्तांना कठीण प्रसंगात कधीच एकटं सोडत नाही, उलट त्यांचा हातात हात घेऊन त्यांच्यासोबत अगदी धिटानं उभं असतो. अरे ज्यांचे कर्म चांगले असतात तो कधीच संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो ना, त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर नेहमी निसंकोच मनाने विश्वास ठेव. योग्य वेळी तो इतकं देईल की तुला मागायला काहीच उरणार नाही. अरे वेळेसोबत सगळ्या काही गोष्टी बदलत असतात आणि वेळेसोबत सगळ्या काही गोष्टी सुधारत देखील असतात. फक्त त्यासाठी असावा लागतो तो संयम. आणि जर तुझ्याकडे हा संयम असेल तर नक्कीच तुझी वेळही बदलणार आहे. पण हो, वाईट वेळेत गोष्टी आमच्यावर सोपवण्याचा अधिकार मात्र फक्त त्यांनाच असतो ज्यांनी आपल्या चांगल्या वेळेतही आमची आठवण काढलेली असते, आमचं नामस्मरण केलेलं असतं. अरे जो भक्त सुखात आणि दुःखात, चांगल्या आणि वाईट परिस्थितीत आम्हाला अंतर देत नाही, खऱ्या अर्थाने तोच भक्त आमचा असतो. नाहीतर दुःखाच्या वेळी आणि संकटाच्या वेळी आमच्याकडे येणारे खूप असतात, पण आम्हाला अशी स्वार्थी भक्ती कधीही प्रिय नसते. आम्हाला आवडते ती निस्वार्थी भक्ती. अरे कधी कधी तुझ्या मनासारखं घडत नाही म्हणून चिंता करू नकोस. कधी कधी तुझे निर्णय चुकतात पण आमचे नाही. म्हणून कधी कधी जर मनाविरुद्ध गोष्टींचा स्वीकार करावा लागला तर तोही आनंदाने कर, कारण तुझं भविष्य तुझ्यापेक्षा आम्ही जास्त जाणतो आणि तुझ्या भविष्यासाठी जे चांगलं ठरणार आहे तेच आम्ही तुला देत असतो.
वेळ कोणतीही असू दे, तुझं मन कधीही विचलित होऊ देऊ नको. परिस्थितीचा सामना करायला शिक. परिस्थिती कधीच कायम राहत नाही. वाईटानंतर चांगले दिवस येणारच असतात. जीवनात सतत लाभच होईल असं नाही ना रे, कधी कधी तुला नुकसानही होणार आहे. चांगल्या दिवसात उन्मत्त होऊ नको आणि वाईट दिवसात मात्र खचून जाऊ नकोस. चांगल्या दिवसात उन्मत्त होऊ नकोस आणि वाईट दिवसात खचून जाऊ नकोस. अरे, हरामाच्या पैशांतून नव्हे तर कष्ट करून मिळालेल्या धनाने पोटभर. निश्चितच ज्याच्याकडे कष्टाचा पैसा असतो त्याच्या घरची लक्ष्मी कधीही पाठ फिरवून निघून जात नाही. पण स्वतःची परिस्थिती सुधारण्यासाठी, स्वतःची सत्ता मोठी होण्यासाठी दुसऱ्यांना छळून आणि दुसऱ्यांची फसवणूक करून जर तू पैसा कमावत असशील तर तो पैसा तुला कधीही पचणार नाही. हे बघ, तुझ्या आजूबाजूची परिस्थिती कशीही असू दे, प्रसंग कुठलाही असू दे आणि विषय कोणताही असू दे, पण तुझे शब्द मात्र नेहमी सुंदरच असायला हवे. कारण लोक प्रसंग आणि विषय विसरू शकतात, पण तू वापरलेले शब्द कधीही विसरत नाही. म्हणून तू लोकांवर नियंत्रण ठेवू शकत नाही, पण स्वतःच्या मनावर आणि स्वतःच्या जिभेवर नियंत्रण मात्र तू नक्कीच ठेवू शकतो. आणि जेव्हा तू तुझ्या जिभेवर नियंत्रण मिळवतो, ताबा मिळवतो, तेव्हा तुझ्याकडून काहीही वाईट कर्म घडणार नाही याची खात्री आम्ही तुला देतो. आमच्या सेवेशी तू एकनिष्ठ राहा, सगळी कामे होणार आहे. कारण आमच्या दरबारात सुद्धा निष्ठेला आणि कष्टाला किंमत आहे, निष्ठेला आणि कष्टाला किंमत आहे. तुला जेव्हा तुझं दुःख कोणाला तरी सांगावंसं वाटेल तेव्हा नक्कीच तू आमच्याकडे ये. आमच्या दरबारात येऊन, आमच्यासमोर येऊन तुझं मन मोकळं कर. कारण ओझं आणि मन अशा ठिकाणी हलकं करावं ज्या ठिकाणी ते सुरक्षित राहील. जीवनात श्वास आणि विश्वासाची एक समान गरज असते. श्वास संपला तर जीवन संपतं आणि विश्वास संपला तर संबंध संपतो. आणि म्हणूनच विश्वासाचं नातं हे खूप गरजेचं आहे. पण जर तू समोरच्या व्यक्तीवर अगदी डोळे झाकून विश्वास ठेवून तरीही ती व्यक्ती जर तुझ्यासोबत विश्वासघात करत असेल तर मग मात्र तुला सावध होण्याची गरज आहे. अशा वेळेस त्या व्यक्तीला सगळ्या काही भावना सांगण्याची गरज नाही. अरे, प्रत्येक व्यक्ती तुझ्या भावना समजून घेईल असं तर नाही ना. आणि जिथे तुझ्या भावना समजून घेतल्या जात नाही तिथे फक्त आणि फक्त तुझ्या भावनांचा खेळ मांडला जातो. आणि म्हणूनच तुझ्या या भावनांची किंमत आम्ही जाणतो. तुझ्या भावना तुला व्यक्त करायच्या असतील तर तू तुझ्या या स्वामी माऊलीकडे ये. आम्ही तुला सांभाळून घेऊ, आम्ही तुला समजून घेऊ आणि आम्ही तुला विविध रूपाने समजावून देखील सांगू.
अरे तुझ्या नशिबाने चांगलं होईल असं समजून नशिबाची चाकरी करत बसण्यापेक्षा कर्तृत्वाला शरण जाऊन कर्तृत्वाची मनोभावे सेवा कर आणि जिद्द, कष्ट, स्वाभिमान, सकारात्मक विचार यांच्याशी मैत्री कर. तुझं जीवन नक्कीच बदलून जाईल. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना आम्हाला मात्र विसरू नको. आमच्यावरचा विश्वास कधी कमी होऊ देऊ नकोस. अरे जेव्हा तुझ्याकडे कष्ट असतात आणि तुझ्या स्वभावात प्रामाणिकपणा असतो, त्यासोबतच जेव्हा तू आमच्यावर विश्वास ठेवतो तेव्हा निश्चितच आम्ही तुला मार्ग दाखवतो आणि प्रत्येक वेळेस एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा संदेश तुम्ही ऐकला असेल तर संदेश कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले संदेश ऐकत रहा. धन्यवाद.